पूर्ण भारतीयांच्या शुभेच्छा त्यांच्या सोबत आहेत परवा झालेली जी सेमीफायनल होती त्याच्यामध्ये महिला भगिनीने जे केलेलं प्रदर्शन होत ते जागतिक स्तरावरच होतं आणि आम्हाला सगळ्यांनाच खात्री आहे की हा वर्ल्ड कप जो आहे तो आपल्या इंडियाच्या महिला भगिनी जिंकतील आणि नवीन क्रिकेटमधला इतिहास घडवतील चाळीस वर्षानंतर सत्तरपूर वरून राहुल ठाकरे या ठिकाणी आमदार झाले अपेक्षा या आहेत काय आश्वासन राहील सरकार आज अमोलजींच्याच पुढाकारानं लोक कलावंतांचा जो सत्कार होता त्या सत्कार कार्यक्रमासाठी मी आलो होतो संगम दिनाच्या इतिहासामध्ये पहिला सत्कार कार्यक्रम होता आणि म्हणून मी भाषणाबद्दल देखील सांगितलं की लोकप्रतिनिधींची शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन जायची मानसिकता लागते ती सुदैवानं अमोलजींमध्ये आहे आणि त्यांनी एमआयडीसीची मागणी केलेली आहे की एमआयडी सी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उद्योग विभागामार्फत आम्ही नक्की संगम मध्ये प्रस्थापित करणार केली मी अनेक वेळा असं सांगितलंय की आपण सगळे मतदार आहात त्यांनी केलेली मागणी की आपण प्रत्येक जण करत असतो गेली कित्येक वर्ष करत असतो ज्या वेळेपासून आपल्याला मतदानाचा अधिकार मिळालाय त्यावेळीपासून आपल्या मतदार यादीमध्ये नाव आहे की नाही ही बघण्याची प्रथा आहे पण काही लोकांनी आजपर्यंत कधी मतदार याद्याच बघितल्या नव्हत्या ते आता हल्ली बघायला लागले त्याच्यामुळे त्यांना ते कुटुंबल आहे म मतदार यादीतनं नाव केलं असेल तर कसं आणायचं यासाठी तारीख दिलेली असते आपलं नाव दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल तर तारीख दिलेली असते मेरिकल मिस्टेक असेल तर सुधारण्यासाठी तारीख दिलेली असते या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगानं दिलेल्या आहेत परंतु एक नरेटिव्ह सेट करण्याच्या दृष्टीनं हा केविलवाणा प्रकार आहे आणि कालचा जर मोर्चा बघितला तर मला असं वाटलं त्याच्यामध्ये विस्कळतपणा होता कुठेही नेते एकत्रित नव्हते माझ्या पक्षाची जास्त गर्दी आहे तुझ्या पक्षाची जास्त गर्दी आहे हे मागण्यामध्ये सगळे मग्न होते त्यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा होता तर ते दोन नेते गर्दी जमण्याची वाट हॉटेलमध्ये बघत होते हे तुमच्या माध्यमातून आम्ही बघितलेलं आहे त्याच्यामुळे मोर्चा काढून कसलाही परिणाम महाराष्ट्रावर होणार नाही महाराष्ट्रातले मतदार हे शुद्ध आहेत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांवर कुठच्याही परिस्थितीमध्ये महायुतीचा भगवा ते भाषण ठीक आहे ना